नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर सरपंच संदीप पाटोळे यांनी विरोधी पक्षाच्या मागासवर्गीय महिला ग्रामपंचायत सदस्य रीना अवघडे यांना घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करत अंगावर धावून जाऊन त्यांचा पदर ओढून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याने गांधीनगर पोलीस ठाण्यात तिसऱ्या दिवशी गुन्हा दाखल झाला असून सरपंच संदीप पाटोळे फरारी आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या प्रभाग क्रमांक 3 मधील मागासवर्ग प्रवर्गातून रीना अभिजित अवघडे या सदस्य म्हणून निवडून आले आहेत. सरपंच संदीप पाटोळे हे विरोधी गटाचे असल्याने गेल्या 2 वर्षापासून त्यांनी रीना अवघडे यांच्या जागेचा फाळा भरून घेतला नाही. त्यामुळे रीना अवघडे या मंगळवार दिनांक 1 रोजी 12च्या दरम्यान ग्रामपंचायतमध्ये गेल्या होत्या. सरपंच संदीप पाटोळे आणि काही जण सरपंच केबिनमध्ये बसले होते. रीना अवघडे यांनी सरपंच केबिनमध्ये जाऊन आमचा फाळा भरून घ्यावा आणि आम्हाला पावती द्यावी अशी विनंती केली. विरोधी सदस्य असल्याने संतापलेल्या सरपंच संदीप पाटोळे यांनी रीना अवघडे यांना तुझा फाळा का भरून घेत नाही, तुझा फाळा भरून घेत नाही, तुला काय करायचं आहे ते कर असे ओरडत घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करू लागले आणि रीना अवघडे यांच्या अंगावर धावून जात त्यांचा पदर ओढून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. अवघडे यांनी स्वसंरक्षणासाठी सरपंच संदीप पाटोळे यांची गळपट्टी धरली. तोपर्यंत तिथे उपस्थित असणाऱ्या लोकांनी रीना अवघडे यांना बाहेर काढून दरवाजा झाकला. सरपंचाने लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याने अवघडे यांनी थेट गांधीनगर पोलीस ठाणे गाठले. घडलेली हकीकत पोलिसांना सांगितली. पोलिसांनी तक्रार टायपिंग करून घेतली. सरपंच संदीप पाटोळे यांना आणून पोलीस ठाण्यात बसवले होते, पण सायंकाळी 7 वाजता त्यांना घरी पाठवून दिले. अधिकाऱ्यांच्यावर दबाव निर्माण झाल्याने त्यांनी सही घेण्यास टाळाटाळ केली आणि प्रकरण आपसात मिटवण्याबाबत सूचना केल्या. असा प्रकार 2 दिवस केल्यानंतर तिसऱ्या दिवशी गुरुवारी रात्री 10 वाजता अधिकाऱ्यांची कान उघडणी झाल्यानंतर तक्रार दाखल करून घेण्यात आली. तक्रार दाखल करून घेण्यास 3 दिवसांचा विलंब झाल्याने सरपंच संदीप पाटोळे यांना फरार होण्यास संधी मिळाली. एका मागासवर्गीय महिला ग्रामपंचायत सदस्याचा अवमान करून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करणाऱ्या सरपंचाला पोलीस ठाण्यात आणून अटकेपासून वाचवण्याचा बराच प्रयत्न झाल्याने हे पोलीस अधिकारी गुन्हेगाराच्या पाठीशी राहत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
मी रीना अवघडे, गांधीनगर ग्रामपंचायत सदस्य, वार्ड क्रमांक 3 मधून निवडून आलेले आहे. मंगळवार दिनांक रोजी सकाळी 12 वाजता ग्रामपंचायतमध्ये गेले होते. सरपंच केबिनमध्ये गेले असता सरपंच संदीप पाटोळे यांनी माझा घरफाळा भरून घ्या अशी विनंती केली. ते विरोधी पक्षाचे असल्याने ते नकार दिला.
नकार दिला. मी तुझा घरफाळा भरून घेणार नाही, तुला काय करायचे ते कर म्हणून म्हणून आरडाओरडा शिव्या देऊ लागले आणि माझ्या अंगावर धावून आले आणि माझा पदर ओढला. माझी मानसिक स्थिती बिघडल्याने मी त्यांची माझ्या संरक्षणासाठी मी सरपंच पाटोळे यांची गळपट्टी धरली. तिथल्या लोकांनी मला बाहेर काढले. त्यांनी मला लज्जे उत्पन्न होईल असे वर्तन केल्याने मी गांधीनगर पोलीस ठाण्यात गेले. घडलेले प्रकार सांगून मी तक्रार घ्या अशी अशी विनंती केली. पोलिसांनी तक्रार टायपिंग केली, पण आपापसात मिटवा असे पोलीस सांगितले होते. त्यांनी तक्रार घेतली नाही. 2 तारखेला गेले तरी तक्रार घेतलेली नाही. शेवटी 3 तारखेला रात्री 10 वाजता माझी तक्रार नोंद करून घेतली, दाखल करून घेतली. मला न्याय पाहिजे आणि सरपंचाकडून आणि त्यांच्या लोकांकडून मला व माझ्या कुटुंबाला धोका आहे.